करमाळा तालुक्यातील केम येथील ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थानच्या परंपरेनुसार पूर्वीपासून चालत आलेला चंदन उटी लावण्याचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मृग नक्षत्राचे शुक्रवारचे उत्तर रात्रीनंतर शनिवारी उजळले. पूर्वी एक वाजून पाच मिनिटांनी आगमन झाल्यावर दिवशीच रात्री बारा वाजता शनिवार दिनांक आठ रोजी हा चंदन उटी लावण्याचा सोहळा झाला. या अगोदर मंदिरात रात्री नऊ वाजल्यापासून भजन सुरू होते. हिंदू संस्कृतीप्रमाणे महादेवाचे श्री शिवलिंगाचे ग्रीष्मकालीन उन्हाच्या उष्णतेच्या दाहापासून रक्षण करण्याकरता उन्हाळ्याच्या सुरुवातीपासून म्हणजे चैत्र प्रतिपदा गुढीपाडवा या दिवसापासून शिवलिंगाचे थंड पाण्याची संततधार ताम्रपत्रातून अष्टप्रहार मृग नक्षत्राच्या आगमनापर्यंत ठेवली जाते आणि मृग नक्षत्राच्या दिवशी रात्री बारा वाजता उन्हाळ्याच्या उष्णतेने महादेवाच्या शरीरात झालेली दाहकता शीतल सुगंधित करण्यासाठी चंदनउटी लावली जाते. या चंदनउटी लावण्याच्या सोहळ्यासाठी उत्तरेश्वर देवस्थान पंच कमिटी या उत्तरेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य मोहन दोंड, विजय बाप्पा तळेकर येवले, महंत जयंतगिरी महाराज, राहुल कोरे, रत्नदीप टोपे, सोनू गुरव, बळीराम गुरव, शिरीष कुराडे, चेतन वास्कर, सर्व भजनी मंडळ, श्री उत्तरेश्वर रक्तदाते संघटनेचे सदस्य उपस्थित होते. सर्व भजनी मंडळ यांनी उत्तरेश्वर रक्तदाते संघटनेच्या वतीने स्नेहभोजनाची सोय करण्यात आली होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.